नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 75,996 तर निफ्टी 22,959 आणि बँक निफ्टी 49,258वर बंद झाले. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये FIIने 4,295 कोटींची विक्री केली आहे, तर DIIने 4,364 कोटींची खरेदी केली आहे. भारती एअरटेल मंगळवारी शेअर बाजारामध्ये मोठी ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. इंडियन कॉन्टिनेंट इन्व्हेस्टमेंट ही भारती एअरटेलमधील 0.8% हिस्सा ब्लॉक डीलद्वारे विकू शकते. या डीलसाठी ऑफर किंमत 1658.80 रुपये प्रति शेअर ठेवण्यात आली आहे, की जी सध्याच्या बाजारभावापेक्षा 1% सवलतीच्या दरात आहे. सोमवारी भारती एअरटेलचा शेअर 2.36% घसरणीसह 1676.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. SBI cards कंपनीने प्रतिशेअर 2.50 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यासाठी कंपनीने 25 February 2025 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. तसेच कंपनीच्या संचालक मंडळाने सलीला पांडे यांची व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच MD आणि CEO म्हणून नियुक्ती मान्य केली आहे. त्यांचा कार्यकाळ 1 एप्रिल 2025 पासून पुढील 2 वर्षांसाठी लागू असणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.94% घसरणीसह 850.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. GMR airports देशांतर्गत प्रवासी वाहतूक वार्षिक 11% वाढली आहे, तर आंतरराष्ट्रीय प्रवासी वाहतूक 12.4% इयर ऑन इयर म्हणजेच वार्षिक आधारावर वाढली आहे. यामुळे प्रमुख मार्गांवरील हवाई प्रवासासाठी स्थिर मागणी दिसून येत आहे. सोमवारी GMR एअरपोर्टचा शेअर 0.17% वाढीसह 70.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झोमॅटो फूड टेक कंपनीने नगेट नावाचा AI आधारित no code customer support platform सादर केलाय, की जो व्यवसायांना त्यांच्या कस्टमर सपोर्ट ऑपरेशन्सला अधिक कार्यक्षमतेने वाढवण्यास मदत करणार आहे. हा AI tool Zomato लॅबचा पहिला प्रॉडक्ट आहे. भविष्यात झोमॅटो लॅबकडून अधिक सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस म्हणजे सास उत्पादने सादर केली जातील, असे कंपनीचे सहसंस्थापक आणि ग्रुप CEO Deepinder Goyal यांनी 17 फेब्रुवारी रोजी सांगितले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.31% वाढीसह 218.83 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ABB India पॉवर इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा नफा डिसेंबर तिमाहीमध्ये 56% वाढून 338.7 कोटींवरून 528.4 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीच्या उत्पन्नात 22% वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 2757.5 कोटींवरून 3364.9 कोटींवर पोहोचले. सोमवारी कंपनीचा शेअर 0.25% घसरणीसह 5250.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अनंतराज रिअल इस्टेट कंपनी अनंतराजने घोषणा केली आहे की तिची पूर्ण मालकीची उपकंपनी अनंतराज क्लाउड प्रायव्हेट लिमिटेडने CSC data services India limited म्हणजे CDSIL सोबत करार केला आहे. CDSIL ही CSC e governance services India लिमिटेडची उपकंपनी आहे. या भागीदारीचा उद्देश सरकारी विभाग आणि खाजगी संस्थांना रॅक रेंटल म्हणजेच को लोकेशन डेटा सेंटर्स आणि क्लाउड सेवा ऑफर करणे व त्यांना प्रोत्साहन देणे हे आहे. सोमवारी अनंतराजचा शेअर 6.38% घसरणीसह 520 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ऑल कार्गो टर्मिनल्स कंपनीच्या व्यवसाय अध्ययनानुसार जानेवारी 2025मध्ये CFS म्हणजेच कंटेनर फ्रेट स्टेशन्सच्या व्हॉल्यूममध्ये वार्षिक 11% वाढ झाली आहे आणि मासिक 4% वाढ झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 2.63% घसरणीसह 27.02 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पेटीएमने SBI mutual फंडसोबत भागीदारी करून जननिवेश 250 ही SIP योजना सुरू केली आहे. जननिवेश ही योजना पहिल्यांदाच गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी दैनंदिन, साप्ताहिक किंवा मासिक SIP पर्यायांसह उपलब्ध असणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.89% वाढीसह 737.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरने 105.87% वाढ नोंदवली आहे.